हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना मी तुम्हाला एका झाडाची कटिंग कशी होते ना ते सांगणार आहे. आणि ते जे झाड आहे ते तुम्ही प्रत्येकाच्या घरी असतं, कुंडीमध्ये पण असतंच असतं आणि सगळ्यांचं फेवरेट आहे ते झाड. सो ते सांगणारच आहे. पण कशी कट केली जाते किंवा कशी कटिंग केली जाते ते सांगणारच आहे. पण आता पाऊस आहे, सो पावसामध्ये कोकणामध्ये असंख्य झाडं छाटली जातात, जेणेकरून परत त्याला पालवी यावी, परत छान वाढावी. काय काय झाडं आता फणस वगैरे असे आहेत ना, खूप वाढतात, त्याच्यामुळे आपल्याला छाटणी करावीच लागते. आता हे मोठ्या झाडांचं झालं, पण जी काही लहान झाडं आहेत, कुंडीमधली असतील किंवा जमिनीमध्ये लावलेली असतील, ती वाढली असतील तर पावसामध्ये तोडली जातात आणि परत त्याची लागवड केली जाते. परत ती काही तोडलेलं जे काही बाय प्रोडक्ट असतं परत त्याचे वापर केला जातो. तर आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे, दाखवणारसुद्धा आहे कशी कटिंग केली ते पण दाखवलं जाणार आहे आणि कशी परत कटिंग केलेलं जे काही झाडं आहेत जे आपण टाकून देतो ती कशी लावतात ते पण आज दाखवणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला दाखवते, पण दाखवायच्या आधी तुम्हाला दाखवते लगेच. तर हे बघा, हे आहे ते. तर हे सांगते तुम्हाला. तर चला डायरेक्ट झाडच दाखवूया. तर हां, हेच ते झाड आहे, गुलाबाचं झाड. ज्यांना म्हणजे सगळ्यांना प्रिय आहे असं नाही आहे, कोणच असं कोणताच माणूस भेटणार नाही ज्याला गुलाब वगैरे आवडत नाही. लोकं आवडीने घरासमोर गुलाबं लावतात, कुंडीमध्ये लावतात. जास्तीत जास्त तुम्हाला कुंड्यांमध्ये वगैरे बघायला मिळेल. जे आता मुंबई ठिकाणी वगैरे जे राहणारे असतात ना माणसं, त्यांच्या बाल्कनीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील खूप अशी वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या रंगाची गुलाबाची फुलं तुम्हाला बघायला मिळतील. सो सगळ्यांना आवडतात गुलाबं, पण एका विशिष्ट ठराविक त्यांच्यावर दिवस गेल्यानंतर त्याची छाटणी करावीच लागते. प्रत्येक झाडाची छाटणी करावी लागते. तसं आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोकणामध्ये आमच्याकडे जे काही मोठी झाडं असतील ना ती पावसाळ्याच्या दरम्यान तोडली जातात आणि त्याच्यातून जे काही आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की जास्वंद, तर जास्वंदी आमच्याकडे पावसामध्ये छाटल्या जातात आणि जे काही जून फांद्या असतात ना त्या परत लावल्या जातात आणि त्याच्यापासून परत मग झाडं तयार होतात. तर ही छाटणी ना करावीच लागते. त्या पद्धतीने आता इथे बघा, इथे बघायला मिळेल तुम्हाला ह्या गुलाबाच्याच फांद्या आहेत आणि कशाप्रकारे कट करायचे असतात किंवा कशाप्रकारे त्यांना तोडायचे असते ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या दिवसांमध्ये खूप वाढतात गुलाबं, खूप म्हणजे खूप वाढतात. आणि तुमच्याकडे गावठी गुलाबं असेल किंवा आपण जे काही कलमी वगैरे लावतो गुलाबं, त्यांची छाटणी आपल्याला करावीच लागते. आणि जून फांद्या तोडायच्या असतात, एकदम पण कोवळ्या फांद्या नसतात तोडायच्या, जून फांद्या तोडायच्या असतात. तर त्या इथे बघू शकता तुम्ही, ह्या ज्या माझ्या हातात आहेत ना एकदम जून आहेत आणि बघा कसा डोळा पण आलेला आहे, ह्याला डोळे असतात हे बघा, आणि ह्याच्यातूनच स्टार्ट होते. आणि कशी लावायची ते पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. आता तुम्हाला एक झाड दाखवते इथे. आता हे बघा, हे पण तुम्हाला जे बघायला मिळतं ना हे कट करूनच लावलेलं आहे. आता हे बघा, इथे पण एक कट केलेलं आहे, इथे पण कट केलं आणि ह्याच्यामध्ये डोळा आहे. सो हे पण कट करूनच लावलेलं आहे. तर ह्या ज्या माझ्या हातात ज्या फांद्या दिसतात ना हे कटिंग झालेले आहे आणि तुम्ही इझिली तुमच्या जागा वगैरे असेल किंवा तुमची कुंडी असेल तर कुंडीमध्ये तुम्ही लावू शकता. आणि परत मग खालून चांगली त्याला वेळ जातो जरा, पण तुम्ही लावून ठेवलात तरी ते होऊन जातात आणि त्याला मस्तपैकी पालवी वगैरे यायला स्टार्ट होते. तर अशा पद्धतीने तुम्ही कट करून मातीमध्ये रोवून जरी ठेवलं तरी ठीक आहे. आता तुम्हाला त्याचं मी एक दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे लावलेले आहेत. हां, आता तुम्ही बघू शकता, हे बघा खालून छानपैकी ना त्याला पालवी येते वरती. आणि बघा इथून पानं पण फुटायला सुरुवात झालेली आहेत. हे बघा ह्याला कळीसुद्धा आलेली आहे. सो कसं असतं, तुम्ही जरी जमिनीत लावून ठेवलं ना की ते जीव धरतं आणि त्याच्यानंतर मग पुढचे हे चालू होते. बघा त्यांना कळी पण आली आहे आणि फांद्यासुद्धा आलेल्या आहेत. सो अशा पद्धतीने जरी तुम्ही लावून ठेवलं, काही काही कसं असतं, काही मरून जातात. आता इथे बघा ही साईडला आहे ना ती मरून गेलेली आहे, एकदम सुकून गेलेली आहे. पण ह्या दोन आहेत ना त्या चांगल्या आहेत. सो बघा मस्तपैकी झालेल्या आहेत. आणि ते मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बघा डोळा फुटला आहे. सो डोळ्यातूनच जो काही डोळा आहे ना झाडाचा त्याच्यातूनच हे आलेलं आहे. बघा कोवळी एकदम फांदी आहे आणि त्याच्यावरतीच हे गुलाबाची कळी आली आहे. बघा तो अशा पद्धतीनं कट करतो ना आपण झाडं, ती टाकून नाही द्यायची, ती जे आपल्या समजा जागा असेल तर जागेमध्ये लावून टाकायची. त्याच पद्धतीने ही पण कट करून ना लावलेली आहेत. कुंडीमध्ये पण लावू शकता, असं काय नाही, कुंडीमध्ये गुलाबं होतात, वेगवेगळ्या प्रकारची गुलाबं होतात. सो आता पावसाळ्यामध्ये ना कट करून तुम्ही अशी लावू शकता. तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढं. तर ही साईज थोडी मोठी आहे आणि ही साईज माझ्या हातात आहे ना ती छोटी आहे. सो तुम्ही लावू शकता. बघा मस्त कळी पण आले बघा. सो जसं ऊस, तुम्हाला ऊस वगैरे माहिती असतो, ऊसाला जसा डोळा असतो ना तसं याला पण एक डोळा असतो. सो डोळ्यातूनच ह्याची पालवी वगैरे फुटायला स्टार्ट होते आणि जसं खाली मूळ पकडतील ना त्या पद्धतीने झाड मग वाढायला स्टार्ट होतं. तर इथे बघू शकता, हे बघा मस्तपैकी फुलं पण आलेली आहेत गुलाबाला. आणि ही जी बघायला मिळते ना एकदम कोवळ्या फांद्या आहेत, ह्या कट करून ह्याला फुटलेल्या फांद्या आहेत. सो बघा इथे कटिंग वगैरे केलेली आहे. हे बघा हे कटिंग वगैरे केलेलं आहे. आता कटिंग कशाने करणार? सो ह्याची एक कैची मिळते, जशी झाडांची कैची असते ना मोठमोठ्या झाडं छाटणीची, तशी ह्यांची एक कैची असते छोटी. त्या कैचीने तुम्ही ही तोडू शकता. तुम्ही कोयतीने वगैरे तोडायची नाही आहेत. जर तुम्ही कोयतीने वगैरे तोडलं ना तर ते झाड धबकतं, म्हणजे जोरात आपण वार घालतो ना त्याच्यामुळे ते झाड ना थोडंसं दबल्यासारखं होतं. त्याच्यामुळे तुम्ही ना कैचीने वगैरे तोडू शकता. ते इथे पण कट केलेलं आहे. हे बघा इथे पण कट केल्या. कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता की साईडने बघा किती मस्त फुटले. असं काही नाही की तुम्ही पावसातच कट केलं पाहिजे. जर उन्हाळ्यात वगैरे पण कसं पाणी भेटल्यानंतर गुलाबं खूप वाढतात, तर तुम्ही तेव्हासुद्धा कट करून लावू शकता बागेमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की आपण बागेमध्ये पाणी उन्हाळ्यात घालतोच, कारण की आपल्याला माहिती असतं की ऊन खूप असतं, त्याच्यामुळे पाणी आपल्या झाडांना द्यावंच लागतं. त्याच्यामुळे ना हे बघा किती मस्त फुटले, कट केलेलंच आहे, बघू शकता तुम्ही ते कटिंगचं पण दिसेल तुम्हाला. कट केल्यानंतर हे मस्तपैकी वरती त्याला फुललेले आहेत. बघा ही सगळी गुलाबच आहेत आणि गुलाबामध्ये खूप साऱ्या शेड्स आहेत, खूप सारे कलर्स आहेत, तुम्हाला पण माहिती असेल आणि सगळ्यांच्या तुम्हाला घरासमोर वगैरे बघायला मिळेल. आता अजून एक तुम्हाला दाखवते बघा, इथे पण कट केलेलं आहे बघा.
हे पण कट केलेलं आहे आणि ह्याला बघा किती मस्तपैकी एकदम कोवळी पालवी फुटलेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याची पानं. आता ही जी पानं आहेत ना आणि ही जी पानं आहेत त्याच्यात फरक बघा किती आहे. सो जेव्हा एकदम नवीन पालवी फुटते ना तेव्हा पानं जरा लालसर असतात, अशी ब्राऊन कलरची बघायला मिळतील तुम्हाला. आणि जेव्हा जून होतात तेव्हा त्यांचा कलर बदलत हिरवा होतो. सो बघू शकता तुम्ही दोन्ही डिफरन्स बघा. सो कटिंग केलीच पाहिजे झाडांना, कटिंग केलीच पाहिजे. जसं की आता मोठमोठ्या बागा असतात, केळीची असेल किंवा फळबागा ज्या काय असतात ना त्यांची पण कटिंग केली जाते. तर ती कटिंग का केली जाते, तर यासाठीच केली जाते की परत चांगलं त्याला फुलं येण्यासाठी किंवा परत चांगलं फळ येण्यासाठी कटिंग केली जाते. सो जी काही कलमं असतात ना त्यांना कटिंग, त्यांची कट म्हणजे कटिंग असते ती केली जाते. सो जसं की आता बघा गुलाबाला मस्तपैकी फुटले बघा किती भारी. बघा नवीन पालवी फुटली आणि पालवीबरोबरच हे कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. सो कटिंग ही झाडांची करावीच लागते आपल्याला. पावसाळ्यात मोस्टली का करतो आपण, कारण की का कट केल्यानंतर पाऊस असतो, त्याच्यामुळे पाऊस चांगला पडल्यानंतर त्याला चांगली पालवी येते आणि मेन म्हणजे पाणी मिळतं, हे असतं मोठे. आणि तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जेव्हा पाऊस स्टार्टिंगला चालू होतो जूनमध्ये वगैरे, तेव्हा काजू जी काही आपल्याला झाडं लावायची असेल फणस, ती पावसामध्ये लावली जातात. म्हणजे काय असतं की पावसाचा सीझन असतो आणि कंटिन्यू त्यांना पाणी मिळतं आणि विशिष्ट ठराविक वेळ झाला म्हणजे काळ गेल्यानंतर ते मुळं वगैरे धरतात आणि मुळांना पाणी लागतं, त्याच्यामुळे पाऊस असतो, त्याच्यामुळे पावसामध्ये जास्तीत जास्त झाडं लावली जातात. सो बघा, आणि मग उन्हाळ्यात काय होतं, उन्हाळ्यात पाणी नाही मिळत, मग आपल्याला पाणी घालावं लागतं, त्याच्यामुळे पाऊस हा एकदम बेस्ट हे आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही झाडं लावू शकता, बाग पण तुम्ही तयार करू शकता. सो बघा मस्तपैकी कटिंग झाली आणि कटिंग केल्यानंतर छान पालवीसुद्धा ह्याला आलेली आहे बघा. सो ही कुंडीमध्येच लावलेली आहेत सगळी झाडं बघा, कुंडीमध्येच आहेत. आणि हे बघा इथून पण कट केलेलं आहे. कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता कसं डोळा बाहेर येऊन ह्याच्यातून मस्तपैकी लांब लचक पालवी फुटलेली आहे बघा गुलाबाला. सो आता आपल्याकडे कोकणामध्ये तर गावठी गुलाबं तुम्हाला खूप बघायला मिळतील आणि पाणी जर खूप जास्त मिळालं ना तर अजून बहरतात, छान कळ्या पण येतात, पूर्ण बहरलेलं गुलाबाचं झाड तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे कटिंग आपल्याला करावीच लागते. तर कट कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे की कैची मिळते. सो कैची जरी तुम्ही ॲमेझॉनवरती वगैरे टाकलं तरी तुम्हाला तिथे बघायला मिळेल. सो कैचीने तोडायचं. जर कोयती वगैरे जरी वापरलीत ना ते झाड दबतात. तर मोठी झाडं असतात ना त्यांना कैची वगैरे नाही आपण वापरत, पण आपण कोयतीचा वापर करतो, पण त्यांचं तेवढं नाही. पण ही जी नाजूक जी झाडं आहेत आपल्या, तर त्यांच्या फांद्या कट करण्यासाठी हे आपण ती कैची वापरतो. सो आता मी कैची आणली ना तर कैची दाखवली असती तुम्हाला. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे की झाडं कशी कट वगैरे करायचे वगैरे असतात. आणि मेन म्हणजे जून फांद्या कट करायच्या असतात. आता समजा तुम्हाला हे कट करायचं आहे हां, तर तुम्हाला ही फांदी कट करावी लागेल. कुठून, तर बाबा पूर्ण खालून नाही, थोडी जागा सोडून परत इथून तुम्हाला फुटू शकते फांदी आणि वरचं भाग कट करायचं असं. आता तुम्ही ह्या फांद्या कट करू शकत नाही, ह्या ज्या फांद्या आहेत ना कोवळ्या, त्या फांद्या कट करू शकत नाही. जरी तुम्ही कोवळी लावली तरी उपयोगाचं नाही, कारण की कुसून जाणार. त्याच्यामुळे तुम्हाला तोडताना एकदम जून फांद्या तोडायच्या. आता तुम्हाला माझ्या हातात बघायला मिळतील ह्या सगळ्या जून फांद्या आहेत. तर जून कशा तर कळेल तुम्हाला, हातात घेतल्या घेतल्याच कळतात. तर ही बघा एकदम लवचिक आहे, ही फांदी आहे ना एकदम लवचिक आहे.
सो कट करतानाच एकदम जून फांद्या कट करायच्या. आता तुम्ही इथे बघू शकता, ही पण एकदम फांदी जून आहे, पण हिला आपण तोडू शकत नाही. का तरी बघा, इथून तिला मस्तपैकी डोळा फुटून पालवी फुटते बघा. त्याच्यामुळे हिला आपण काय तोडू शकत नाही. पण बाकीच्या वगैरे ह्या आहेत ना, ते ह्या आपण तोडू शकतो, एकदम जून आहेत. आणि तुम्ही बघू शकता देठ पण आहे, असं म्हणजे देठ म्हणण्यापेक्षा जो काही खालचा जो एरिया आहे ना, तो एकदम असा जाडसर झाला आहे. सो ही जून आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही कुंडीमध्ये वगैरे लावू शकता आणि असे कट करून छोटे छोटे पण लावू शकता. जर तुम्हाला साईज मोठी हवी असेल तर मोठी पण लावू शकता. सो चला, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. एकदम माहितीपूर्वक व्हिडिओ आहे आणि तुम्ही कुठलंही झाड कट करत असाल, मोठं असाल छोटं असाल, तुम्ही ते टाकून देण्यापेक्षा म्हणजे तसं बघायला गेलं जर जून फांद्या असतील ना, तर तुम्ही जून फांद्या टाकू शकता. आता आमच्याकडे कटिंग तर आहे, आधी झाली पण आहे दासवंदी वगैरे. सो दासवंदीच्या कट ज्या काही जून फांद्या आहेत ना, त्या कट करून त्याची पानं वगैरे काढून हे असं लावतो जमिनीमध्ये. सो होतात मस्तपैकी. सो कसं त्यातून काही मरतातसुद्धा, कारण की सगळ्यांनाच काही जीव नाही लागत, त्यातून काही अर्धा मरतात. पण लावतानाच आपण नीट लावायच्या आणि जून फांद्या लावायच्या, कोवळ्या फांद्या लावायच्या नाहीत. कोवळ्या फांद्यांना जीव लागत नाही, पाऊस खूपच जास्त असेल तर कोवळ्या फांद्या असतात ना सगळ्या कुसून जातात. तर लावताना एकदम जून फांद्या लावायच्या. सो चला, आता आपण इथे थांबणार आहोत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. हे बघा, मस्तपैकी छान फुलं आलेलं आहे. तर चला आता थांबूया. Bye bye.